यशाला वयाची मर्यादा नसते, कोणत्याही वयामध्ये यश संपादन करता येते. सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र विकास केंद्राच्या चिखलीतील Conquest College of Arts, Commerce and Computer Studies महाविद्यालयामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. यशाला वयाची मर्यादा नसते, कोणत्याही वयामध्ये यश संपादन करता येते, असे प्रतिपादन प्राचार्य प्रदीप कदम यांनी केले. सावित्रीबाईंनी वयाच्या 17व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मदतीने मुलींची शाळा सुरू केली. 4 वर्षात 18 शाळा उभ्या करणारे या देशातले पहिले फुले दाम्पत्य आहेत, असेही प्रदीप कदम म्हणाले. पुणे शिक्षणाचे माहेरघर आहे, पण युवकांमध्ये शिक्षणाबद्दलची उदासीनता दिसते, याचे चिंतन तरुणांनी केले पाहिजे, असे मत प्रदीप कदम यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला प्रसिद्ध जलतज्ञ, महाराष्ट्र विकास केंद्राचे अध्यक्ष अनिल पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
इंग्लंडचे पंतप्रधान टोनी ब्लेअर होते. टोनी ब्लेअर यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला, "In England, in your country, what is your first priority?" तुमच्या देशातली पहिली प्रायोरिटी काय? 2003ला टोनी ब्लेअर सांगतो, आमच्या देशातली पहिली प्रायोरिटी शिक्षण आहे. पत्रकाराचा दुसरा प्रश्न आहे, दुसरी प्रायोरिटी कशाला आहे? त्यावेळेस टोनी ब्लेअर सांगतो, दुसरीही प्रायोरिटी शिक्षणाला आहे. पत्रकाराने तिसरा प्रश्न विचारला, तुमच्या देशामध्ये पहिली प्रायोरिटी म्हणजे पहिलं प्राधान्य शिक्षणाला आहे, दुसरं प्राधान्य शिक्षणाला आहे, तिसरं प्राधान्य कशाला आहे? टोनी ब्लेअर पुन्हा सांगतो, तिसरी प्रायोरिटी, तिसरं प्राधान्य पुन्हा शिक्षण आहे. हे 2003ला टोनी ब्लेअर सांगतो आणि आमच्या देशाचा इतिहास सांगतो. 1848ला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी त्या 150 वर्ष अगोदर इथे शिक्षणाची सुरुवात केली. पुण्याला आम्ही शिक्षणाचं माहेरघर म्हणतो, पण माहेरघर याचा अर्थ आम्ही किती समजून घेतला, मला वाटतं हा सुद्धा एक विचारांचा भाग आहे आणि तो पुण्यात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी नक्कीच लक्षात घेणं ही काळाची गरज ठरते. आणि म्हणून सावित्रीबाईंचा इतिहास बघत असताना आपण या सगळ्यांचा विचार केला पाहिजे. खरं तर महामानवांना आम्ही आमच्या जातीत आणि धर्मात बांधायला लागलोय, त्यामुळे महापुरुषांचे विचार आम्हाला हवे तसे आत्मसात करता येत नाही, ही शोकांतिका म्हणावं लागेल. आमच्या जातीत जो महामानव जन्माला आला तोच आमचा महामानव ठरतो. दुसऱ्या जातीत जन्माला आलेल्या महामानवांना आम्ही महामानव म्हणायला तयार नाही. ही जर आमची मानसिकता असेल तर मला वाटतं याच्यावर चिंतन करणं बहुतांशी युवकांचं हे काम आहे. आणि म्हणून तरुणाईला साथ घालत असताना मी नेहमी सांगतो, एक वाचलेली कविता माझ्या नेहमी स्मरणात असते, खुर्च्या उभवणे देशाला डुबवणे याला आम्ही म्हणतो लोकशाही राबवणे. खुर्च्या उभवणे देशाला डुबवणे याला आम्ही म्हणतो लोकशाही राबवणे. इथं घोटाळ्यांचा कोर्स होतो, सत्तेचा फोर्स होतो, राजकारणातला इन्कम प्रवेश इन्कम सोर्स होतो. आम्ही अमुक करू, अमुक तमुक करू असं मदाळलेल्या राजकारण्यांनी बोलायचं आणि त्यांच्याच तालावर आम्ही नंदीबैलासारखं डोलायचं. वस्तीत जाऊन बघा, किती धर्म किती जाती, तरीही तळहाताच्या फोडासारखे जपतो आम्ही नाती. राम रहीम वाद नको, राम रहीम वाद नको, दुभंगलेली मन सांगा, काळजामध्ये मंदिर आणि मनामध्ये मस्जिद बांधा. कुणी असतो खुदाचा बंदा, कुणी देवाचा भक्त, पण प्रत्येकाचं मात्र लाल असतं रक्त, प्रत्येकाचं मात्र लाल असतं रक्त.
कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्राध्यापक मयुरी पाटील, निवेदन प्राध्यापक अमोल कवडे तर आभार प्राध्यापक लखन भोसले यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक योगेश अत्तरकर, प्राध्यापक आरती पठाडे, प्राध्यापक गणेशराज कसबे, प्राध्यापक अण्णासाहेब लावंड, प्राध्यापक वैभव पातळे, प्राध्यापक चेतन कुऱ्हाडे, प्राध्यापक हनुमंत पिसे यांनी कष्ट घेतले. गावकरी न्यूजसाठी माऊली नवले, पुणे.